Dpa news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र राज्यातील कुरेशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर जनावरे खरेदी विक्री व्यवहार बंद केल्याने गंगाखेड पेटीवरही परिणाम झाल्याचे दिसून आले. गंगाखेड शहरात शनिवार रोजी खरेदी विक्री शनिवार बाजारात शेतकरी आपली जनावरे आणून सुद्धा कुरेशी समाजाने खरेदी विक्री बंद केल्यामुळे उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळेच गंगाखेड शहरातील मार्केटवर याचा शुकशुकाट दिसून आला. आर्थिक उलाढाल झाली नसल्याचे दिसून आले. जनावर वयाने वृद्ध असलेले गाय, बैल व म्हैस शनिवार रोजी गावाकडून गंगाखेड शहरात आणले असता कृषी समाजातील कोणतीही व्यक्ती उपस्थित नसल्यामुळे जनावरांची खरेदी विक्री होऊ शकली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून काही शेतकरी वर्षानुवर्ष ही जनावरे पाळतात. वेळ प्रसंगी अडीअडचणीला जवळच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी जनावरे नेतात, परंतु आज परिस्थितीला शेतकरी यांच्याकडील जनावरे खरेदी करत नसल्याचे प्रत्यक्ष दिसून आले. आर्थिक अडचणीत सापडला आहे शेतकरी वर्ग. मुलांचा शैक्षणिक प्रवेश, पेरणीसाठी घेतलेले उधारी घेतलेले पैसे इत्यादी कारणासाठी शेतकरी अडचणीत दिसून येत असल्यामुळे गोवंश हत्या हा कायदा बंद करण्यात यावा असेही बहुतांश शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.